बेकायदेशीर नोंदी घालणाऱ्या तारदाळच्या ग्रामसेवकावर फौजदारी गुन्हा दाखल करा, संजय साळुंके. शेतीच्या आधारे व बिगर शेतीच्या आधारे असेसमेंट उतारा व कच्चा लेआउट प्लॅनवरती सही शिक्का देण्याचा कोणताही अधिकार ग्रामसेवक यांना नसताना पदाचा गैरवापर करत तारदाळचे ग्रामसेवक यांनी अनेक बेकायदेशीर उतारे दिले आहेत. त्यामुळे अनेक प्लॉटधारकांची फसवणूक झाली असून अशा बेकायदेशीर नोंदी घालणाऱ्या ग्रामसेवक कुमार वंजिरे यांना सेवेतून बडतर्फ करावे, अन्यथा ग्रामसेवकाविरोधात आंदोलन करण्याचा इशारा इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय साळुंके यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. तारदाळ येथील गट नंबर सहाशे बावन्न, चारशे पंच्याऐंशी, सातशे एकोणपन्नासमध्ये गट नकाशा व लेआउट प्लॅनवरती ग्रामसेवक वंजिरे यांची सही व शिक्का आढळून आला आहे. याबाबत माहिती अधिकाराखाली ग्रामपंचायतकडे मागणी केली असता सोळा फेब्रुवारी रोजी माहिती अधिकाराखाली तो सही शिक्का माझ्याकडून दिला नसल्याचे सांगत तो बोगस असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र या गंभीर बाबीकडे ग्रामसेवकाने हलगर्जीपणा करत कोणत्याही प्रकारची हालचाल अगर कारवाई केली नाही. तसेच माहिती अधिकाराखाली माहिती मागितली असता ती देण्यासही ग्रामसेवक टाळाटाळ करत आहेत. तसेच या प्रकरणामुळे अनेक गावगुंड मला धमकी देऊन मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे माझ्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे संतप्त साळुंके यांनी ग्रामसभेमध्ये या गंभीर बाबीची चौकशी करून संबंधितांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार नसाल तर मला लेखी स्वरूपात उत्तर द्यावे, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडावे लागेल, असा इशारा साळुंके यांनी दिला आहे.
वेळी माहितीचा अधिकार आधारे माहिती मागवली की शेतीच्या आधारे व लेआउट प्लॅनवरती आपणास सहीशिक्का देण्याचा अधिकार आहे काय, याच्यावर त्यानं उत्तरपूर्ण उत्तर दिलं. बेकायदेशीररित्यापणे त्यानं पैसे घेऊन, तसा शासकीय जी आर कोणताही नसताना बेकायदेशीर पैसे घेऊन अनेक लोकांचे त्यानं फसवणूक केलेलं आहे आणि त्यामुळं तारदाळ आजूबाजूच्या परिसरातील प्लॉटधारकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्याला वेळोवेळी जाब विचारत असताना त्यानं उलटसुलट प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. त्यानंतर मी त्याच्याकडे सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी गट नंबर सातशे बावन्न, गट नंबर चारशे पंच्याऐंशी, गट नंबर सातशे एकोणपन्नास मधील खरेदी दस्त हजर केले असता याच्यावरती माझ्या कोणत्याही प्रकारच्या सही व शिक्का नसून सदरचे हे लेआउट प्लॅन व असाइनमेंट बोगस आहेत म्हणून मला दाखला दिला. त्यानंतर मी त्यांना वेळोवेळी विनंती केली की तुम्ही ह्या आपल्या सही शिक्क्याचा जो गैरवापर झाला आहे, आपल्या कार्यालयातील कोण क्लार्क फॉर आहे, शिपाई फॉर आहे का आपण स्वतः फॉर आहे, हे पाहणी करून त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी. हा दाखला त्यांनी मला सोळा दोन दोन हजार चोवीसला दिला. तेव्हापासून मी त्यांच्याशी आज अखेर पाठपुरावा करत आहे, पण ते उद्धटपणाचं उदाहरण देत आहे. शेवटी नाविलाजानं मी गावसभेत काल मांडणी केलेली आहे की तुम्ही जर फौजदारी करणार नसला तर मला लेखी स्वरूपात द्या आणि ह्याच्या पाठीमागे किती रुपये जर तुम्ही पाकिट घेतला हे आम्हाला जनतेला कळू द्या. माहिती मागत असताना वेळोवेळी माझ्यावर जीवघेणे हल्ले झालेले आहेत. या माझ्या व माझ्या कुटुंबास काही झाल्यास याची सर्वस्व जबाबदारी ग्रामसेवक व यातील ज्यांनी ज्यांनी हल्ले केले यांच्यावर सर्वस्वी राहील. ग्रामसेवक वंजिरे यांना वेळोवेळी कल्पना देऊन पण ते फौजदारी करत नाहीत. यांच्या वरिष्ठांनी त्याची दाद घेऊन वंजिरे यांना सेवेतून बडतर्फ करावं, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.